की अख्खी मुंबई भाजप आणि शिंदे गटाच्या लोकांनी मॅक्रॉनच्या स्वागतासाठी रंगवून ठेवली आहे, पोस्टरबाजी केलेली आहे. बहुतेक मॅक्रॉन त्याच्या निवडणुकीला प्रचारासाठी आता या लोकांना बोलवेल, एकनाथ शिंदे, अमित साटम, माझ्याकडे प्रचाराला या. फ्रान्समध्ये जेवढे त्याचे कधी एवढे पोस्टर नसतील लागले तेवढे या मुंबईत लागलेले आहेत. बोललो ना, येड्यांची जत्रा आहे. हे जे सगळे लोक आहेत यांना काय वाटतं कळत नाही. अख्खी मुंबईचं ट्रॅफिक जाम करून ठेवलं आहे. मॅक्रॉन काय मॅक्रॉन येणार आहे, पण मॅक्रॉनपेक्षा हा प्रधानमंत्री मोदींचा शो असेल. ते आता गाड्यातून दाखवणार, "See Mister Macron, your all photos, <laughs> my party has done this." <laughs> हां, बोल ना, येड्यांची जत्रा आहे. काय करणार आता? आली या भोगासी. शेवटी या देशात राहायचं आहे.